ओम नमः शिवाय, हर हर महादेव. भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. Allrounder या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. श्रावण म्हणजे व्रत वैकल्यांचा सण म्हणूनही त्याची हिंदू धर्मामध्ये ओळख आहे. श्रावणातल्या प्रत्येक सोमवारी महादेवांची मनोभावे पूजा शिवभक्त करतात. श्रावणातल्या प्रत्येक सोमवारी महादेवाच्या पिंडीवरती बेलपत्र अर्पण केलं जातं. त्याचबरोबर श्रावणातल्या प्रत्येक सोमवारी शिवभक्त महादेवांना शिवामूठ अर्पण करतात. ही शिवामूठ म्हणजे काय आहे आणि श्रावणातच ती का वाहिली जाते, तसेच याची कथा काय आहे, तर ते आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही Allrounder या मराठी यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये हर हर महादेव किंवा ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला भगवान भोलेनाथांचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. शिवामूठ म्हणजे नैवेद्याच्या स्वरूपात महादेवाला अर्पण करण्यात येणाऱ्या धान्याची मूठ, त्याला शिवामूठ असे म्हणतात. श्रावण महिन्यात विशेषतः सोमवारच्या दिवशी भगवान शंकरांना अर्पण करतात. श्रावण महिन्यात महादेवाची विशेष पूजा केली जाते, कारण हा महिना शिवभक्तीचा महिना मानला जातो. या महिन्यात भगवान शिव कैलासावर वास्तव्याला आलेले असतात असे मानले जाते, म्हणून भक्त शिवामूठ वाहून त्यांचे स्वागत करतात. श्रावण महिना हा भगवान शंकरांना अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे शिवभक्त श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी भगवान महादेवांची आराधना करतात. शिवामूठमध्ये सहसा 5 किंवा 7 धान्यांचा समावेश असतो. हे धान्य पंचतत्वाचे प्रतीक मानले जाते. पृथ्वी, जल, तेज, वायू आणि आकाश ही तत्वे संतुलित राहावी, तसेच संपूर्ण सृष्टीचे पालनहार हे ब्रह्मा, विष्णू आणि महादेव आहेत. त्यामुळे त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी म्हणून शिवामूठ ही अर्पण केली जाते. श्रावण महिन्यातच पावसाळा असतो आणि शेतकऱ्यांनी नुकतीच पेरणी केलेली असते. शेतीची भरभराट व्हावी आणि पिकं चांगली यावी अशा भावनेने भक्त शिवामूठ वाहतात. प्रत्येक धान्याचे विशिष्ट गुणधर्म असतात. उदाहरणार्थ मूग हे शुद्धतेचं प्रतीक मानलं जातं, उडीद हे बलवर्धक मानले जातात. त्यामुळे ही अर्पण विधी आरोग्य आणि आध्यात्मिक उन्नतीसाठी उपयुक्त ठरते. निसर्ग आपल्याला कायमच भरभरून देत असतो. पृथ्वीवरील सर्व सजीवांच्या निरोगी आरोग्यासाठी निसर्ग कायमच जे उत्तम आहे ते देण्याचं काम करतो. त्यामुळे त्याला धन्यवाद देण्यासाठी म्हणून शिवामूठ वाहण्यात येते. निसर्गाप्रती कृतज्ञ असणं असा त्याचा अर्थ होतो. शिवामूठ म्हणजे अहंकाराचा त्याग, समर्पण, कृतज्ञता आणि शुद्ध भावनेने परमेश्वराला केलेले समर्पण आहे असं अध्यात्म सांगतं. हिंदू धर्मानुसार श्रावणात पृथ्वीवर महादेवांचं वास्तव्य असतं, त्यामुळे महादेवांना शिवामूठ अर्पण करणं अधिक प्रभावी ठरतं. महादेवाची आराधना केल्याने भक्तांना सकारात्मक ऊर्जा आणि आंतरिक शांतता देखील लाभते. आता या दिवशी आपण शिवामूठ कशी अर्पण करायची? आता प्रत्येक श्रावण सोमवारी शिवामूठ ही वेगवेगळी असते. आता 2025च्या श्रावण महिन्यामध्ये 4 सोमवार आलेले आहे, तर त्यामुळे आपण 4 शिवामूठ या अर्पण करायचे आहे. तर त्या स्क्रीनवरती तुम्हाला दिसत असेल.
आता जी पण शिवामूठ आपल्याला घ्यायची आहे, मग तीळ असेल तर ते आपण हातामध्ये घ्यायचे आहे. आता जी काही वस्तू असेल तर ती खराब नसावी, त्याला कीड लागलेली असेल तर असं चुकूनही घ्यायचं नाही. व्यवस्थितच आपण तांदूळ असेल किंवा तीळ असेल किंवा मूग असेल किंवा जव असेल तर ते व्यवस्थितच घ्यायचे आहे. आता यानंतर हातामध्ये घेतल्यानंतर आपण ते शिवलिंगावरती अर्पण करायचे आहे. अर्पण करत असताना म्हणायचं आहे, शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा, मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण कर रे देवा, असे देखील आपण म्हणू शकतो. यामुळे आपल्या इच्छा मनोकामना देखील पूर्ण होतात असे सांगितले जाते. तर आपण देखील या श्रावण महिन्यामध्ये ही शिवामूठ अर्पण करायची आहे. आता ही शिवामूठ ही 3 वेळा अर्पण केली जाते. चला तर आता शिवामुठीची कथा काय आहे तर ते जाणून घेऊया. पण व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जरूर बघा. तसेच कमेंटमध्ये हर हर महादेव जरूर लिहा. कहाणी सोमवारची शिवामुठीची. आटपाट नगर होतं, तिथं एक राजा होता. राजाला 4 सुना होत्या. 3 आवडत्या होत्या, एक नावडती होती. आवडत्या सुनांचा तो चांगला सांभाळ करी. नावडती जेवायला उष्ट, नेसायला जाडभरडं, राहायला गुराचं बेट दिलं, गुराख्याचं काम दिलं. पुढं श्रावण मासाला पहिला सोमवार आला. ती राणी गेली. नागकन्या देवकन्यांची भेट झाली. त्यांना विचारलं, बाई बाई कुठं जाता? महादेवाच्या देवळी जातो, शिवामूठ वाहतो. त्यानं काय होतं? व्रताराची भक्ती होते, इच्छित कार्य सिद्धीत जातं, मुलं बाळं होतात, नावडती माणसं आवडती होतात, वडील मनुष्यापासून सुखप्राप्ती होते. मग त्यांनी हिला विचारलं, तू कोणाची कोण? मी राजाची सून, तुमच्याबरोबर येते. त्यांच्याबरोबर देवळात गेली. नागकन्या देवकन्या वसा वसू लागल्या. नावडती म्हणाली, काय ग बायांनो वसा वसता? आम्ही शिवामुठीचा वसा बसतो. त्या वशाला काय करावं? मूठ चिमूट तांदूळ घ्यावे, शिवराई सुपारी घ्यावी, गंध फूल घ्यावं, 2 बेलाची पानं घ्यावी, मनोभावे पूजा करावी, हाती तांदूळ घ्यावे आणि तोंडानं शिवा शिवा महादेवा, माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासऱ्या दिरा भावा, ननंद जावा भ्रतारा, नावडती आहे ती आवडती कर रे देवा, असे म्हणून तांदूळ वाहावेत. संध्याकाळपर्यंत उपवास करावा. उष्टमाष्ट खाऊ नये, दिवसा निजू नये. उपास नाही निभवला तर दूध प्यावं. संध्याकाळी आंघोळ करावी, देवाला बेल व्हावा आणि मुकाट्यानं जेवण करावं. हा वसा 5 वर्ष करावा. पहिल्या सोमवारी तांदूळ, दुसऱ्यास तीळ, तिसऱ्यास मूग, चौथ्यास जव आणि पाचवा आला तर सातू शिवामुठी करता घेत जावे. पहिल्या सोमवारी सगळं साहित्य नागकन्या देवकन्यांनी दिलं आणि दुसऱ्या सोमवारी हिला घरून आणायला सांगितलं. त्या दिवशी हिनं मनोभावे पूजा केली, सारा दिवस उपवास केला. जावानंदाने उष्टमाष्ट पान दिलं, ते तिनं गाईला घातलं, शंकराची आराधना केली आणि दूध पिऊन निजून राहिली. पुढं दुसरा सोमवार आला. नावडतीनं घरातून सर्व सामान मागून घेतलं. पुढं रानात जाऊन नागकन्येबरोबर मनोभावे पूजा केली आणि शिवा शिवा महादेवा, माझी शिवा मोठ ईश्वरा देवा, सासू सासऱ्या दिरा भावा, ननंद जावा भ्रातारा, नावडती आहे ती आवडती कर देवा, असे म्हणून तीळ वाहिले. सारा दिवस उपवास केला, शंकराला बेल वाहिला, दूध पिऊन निजून राहिली. संध्याकाळी सासू सासऱ्यांनी विचारलं, तुझा देव कुठे आहे? नावडतीनं जबाब दिला, माझा देव फार लांब आहे, वाट कठीण आहे, काटे कुठे आहेत, साप वाघ आहेत, तिथं माझा देव आहे. पुढं तिसरा सोमवार आला. पूजेचं सामान घेतलं, देवाला जाऊ लागली. घरची माणसं मागं चालली. नावडते तुझा देव दाखव म्हणून म्हणू लागली. नावडतीला रोजचा सराव होता, तिला काही वाटलं नाही. यांना काटे कुटे पुष्कळ लागले. नावडतीची दया आली. आजपर्यंत रानात कशी येत असेल कोण जाणे. नावडतीला चिंता पडली. देवाची प्रार्थना केली. देवाला तिची करुणा आली. नागकन्या, देवकन्या यांसह वर्तमान देऊळ सुवर्णाचं झालं. रत्नजडिताचे खांब झाले. हंड्या झुंबर लागली. स्वयंभू महादेवाची पिंड झाली. सगळ्यांनी देवाचं दर्शन घेतलं. नावडती पूजा करू लागली. गंध फूल वाहू लागली. नंतर मूग घेऊन शिवा शिवा महादेवा माझी शिवा मोठ ईश्वरा देवा, सासू सासऱ्या दिरा भावा, ननंद जावा भरतारा, नावडती आहे ती आवडती करे देवा, असे म्हणून शिवाला वाहिले. राजाला मोठा आनंद झाला. नावडतीवर प्रेम वाढलं. दागिने तिला घालायला दिले. खुंटीवर पागोटं ठेवून तळ पाहायला गेला. नावडतीची पूजा झाली. पूजा झाल्यावर सगळी माणसं बाहेर आली. इकडे देऊळ अदृश्य झालं. राजा परत आला. माझं पागोटं देवळी राहिलं. देवळाकडे आणायला गेला. तो तिथं एक लहान देऊळ आहे. तिथं एक पिंडी आहे. वर आपण केलेली पूजा आहे. जवळ खुंटीवर पागोटं आहे. तेव्हा त्यानं सुनेला विचारलं, हे असं कसं झालं? माझ्या गरीबाचा हाच देव. मी देवाची प्रार्थना केली, त्यानं तुम्हाला दर्शन दिलं. सुनेमुळे देव भेटला म्हणून तिला पालखीत घालून घरी आणली. नावडती होती ती आवडती झाली. जसा तिला शंकर प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा हो. कहाणी सोमवारची. आटपाट नगर होतं. तिथं एक राजा होता. त्याला 4 बायका होत्या. राजानं एकेकीला एक एक काम वाटून दिलं. पहिलीला दूध दुभत्याचं काम सांगितलं, दुसरीला स्वयंपाकाचं सांगितलं, तिसरीला मुलाबाळांचं सांगितलं, चौथीला आपली सेवा करण्यास सांगितली. अशी कामं वाटून दिली. असं बरेच दिवस चाललं. पुढं बायका बायकां भांडणं लागली. एक म्हणे तूच का मुलाबाळांचं करावं, दूध दुभत्याचं का करू नये? दुसरी म्हणे हिनंच का राजाची सेवा करावी आणि आम्ही का करू नये? तिसरी म्हणे मीच का स्वयंपाकीन बाई व्हावे? अशी आपली चौघींची भांडणं लागली. हे एके दिवशी राजाच्या कानी पडलं. राजाचं मन हे अगदी चिंताक्रांत झालं. तसाच उठला, कचेरीत गेला. इतक्यात तिथं वसिष्ठ ऋषी आले. राजानं त्यांना नमस्कार केला, बसायला आसन दिलं. वसिष्ठांनी राजाचे तोंड पाहिले, चिंताक्रांत दिसलं. वसिष्ठांनी कारण पुसलं. राजानं सांगितलं. ऋषी व राजा उठले, राणीच्या महाली गेले. चारी राण्यांना एक ठाई हाक मारली. भांडणाचं कारण पुसलं. राण्यांनी सांगितलं. पहिली म्हणाली मीच का असं करावं, दुसरी म्हणाली मीच का असं करावं, अशी आपली चौघींनी कारणं सांगितली. राजा म्हणाला, मला आपलं यांना हीच कामं सांगावीशी वाटतात. तेव्हा वसिष्ठांनी अंतर्दृष्टी लावली, भांडणाचं कारण शोधून काढलं. नंतर ते पहिल्या राणीकडे वळाले. तिला म्हणाले, अगं अगं, तुला दूध दुभत्याचं काम सांगितलं आहे ना? ती म्हणाली हो. तर मग ऐक आता, तू आदल्या जन्मी गाय होतीस, रानात नेहमी चरत असत. तिथं जवळच एक शिवलिंग होतं. भर दोन प्रहरी त्याजवळ तू दुधाच्या धारा धरीस, त्याजवळ अभिषेक करीत, त्यामुळे तुला हा जन्म आला. राजाची राणी झालीस. पण गेल्या जन्मीचं व्रत अपुरं राहिलं ते पुरं व्हावं म्हणून शंकरानं ही आज्ञा राजाला केली. त्यानं ती तुला सांगितली, ती तू मान्य कर. नवराच मनी शंकर धर, जसं तो सांगेल तशी तू वाग, म्हणजे तुझं कल्याण होईल आणि शेवटी कैलासाला जाशील, असा ऋषींनी आशीर्वाद दिला. राणीनं त्यांना नमस्कार केला, भांडण सोडून दिलं, सुखासमाधानानं वागू लागली. पुढं काय झालं? ऋषी दुसऱ्या राणीकडे वळाले. तिला विचारलं, तू का गं भांडतेस? ती म्हणाली, मीच का स्वयंपाकीण व्हावं याचं मला कारण सांगा. ऋषींनी अंतर्ध्यान लावलं, कारण शोधून काढलं. ते म्हणाले, बाई बाई, आदल्या जन्मी तू एक गरीब ब्राह्मणाची बायको होतीस. कोरांना मागत असत तेव्हा दर सोमवारी उपवास करीत, भिक्षेला जात, पाचच घरी कोरांना मागत, त्याचा स्वयंपाक करून महादेवाला नैवेद्य दाखवीत. ही भक्ती देवाला आवडली. त्यानं तुला राजाची राणी केली. राजानं तुला हे काम लावून दिलं, ते तू मान्य कर. सगळ्यांना जेवू घाल, सगळ्यांचाच आत्मा थंड कर, म्हणजे तुझं व्रत पुरं होईल. मनोभावे राजाची सेवा कर, म्हणजे ती शंकरास पावेल, अंती तुला कैलास लाभेल, असा तिला आशीर्वाद दिला. राणीनं ऐकलं व ती सुखा समाधानानं वागू लागली. पुढे ऋषी तिसऱ्या राणीकडे वळाले. भांडणाचं कारण विचारलं. राणीने सांगितले, ऋषींनी अंतर्ध्यान लावले, पूर्वजन्मीची हकीकत झाली. राणीला म्हणाले, आदल्या जन्मी तू वानरीण होतीस. दर सोमवारी चांगली चांगली फळं शंकरांना अर्पण करत, स्वतः मात्र उपवास करत, असा तुझा नेम असे, म्हणून तुला देवानं राजाची राणी केली. तू दिलेल्या फळांची देवानं तुला मुलं दिली. राजानं ती तुला सांभाळायला लावली, ती तू आनंदाने सांभाळ, सुखानं वाग, यातच तुझं कल्याण होईल, तुला शंकर प्रसन्न होईल, असा तिला आशीर्वाद दिला. राणीनं नमस्कार केला व सुखानं वागू लागली. पुढं काय झालं? ऋषी चौथ्या राणीकडे वळाले. तिला भांडणाचं विचारलं. तिनं सांगितलं, ऋषी म्हणाले, आदल्या जन्मी तू घार होतीस, आभाळात तू उडत होतीस, त्याच्या खाली एक शिवलिंग होतं, भर दोन प्रहरी तू त्याच्यावर छाया धरीस, म्हणून तुला शंकर प्रसन्न झाला. त्यानं राजाची राणी केली आणि छप्पर पलंगावर बसवली. असं त्यानं तुला सुख दिलं, तसं तू राजाला दे, म्हणजे तुझं कल्याण होईल, असा आशीर्वाद दिला. ऋषींनी चार राण्यांचं समाधान केलं आणि भांडण मिटवलं. राजाला आनंद झाला. पुढं सगळ्या राण्या आनंदानं वागू लागल्या. तशा तुम्ही वागा. ही 60 उत्तराची कहाणी 5 उत्तरी सफल संपूर्ण हो. तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.